या घावनासारख्याच काही गोष्टी आपल्या आयुष्यात सुद्धा बिघडत जातात, पण त्यातून ना मार्ग काढून पुढे जाणं कधीही चांगलं. आता नवीन घरातील पहिला गणेशोत्सव, त्यामुळे खूप एक्सायटेड मी होते. त्यामुळे इथे सगळं cleaning वगैरे चालू होतं. शूटसाठी मला थोडं साहित्य लागणार होतं, त्यामुळे स्विगी इन्स्टामार्टवरून ते ऑर्डर केलं. आता घरी रिकाम टेकडं बसण्यापेक्षा काही ना काहीतरी करणं कधीही चांगलं ना, आणि त्यातून चार पैसे आपल्याला मिळत असतील तर सोन्याहून पिवळं. तर इथे माझं बाकीचं cleaning चालू झालं आणि हे करता करता राजनंदिनीचं इथे मनोरा रचणं चालू होतं. त्यानंतर तिला मी झोपवलं आणि सगळे कंटेनर्स भरायला घेतले. नेक्स्ट डेला मी गेले होते बाहेर, कारण मला गणपतीसाठी थोडी शॉपिंग करायची होती. घर घेतलं तेव्हा ना खूप एक्सायटेड होतो की यावर्षी गणेश चतुर्थी खूप मस्त सेलिब्रेट करायची, पण नेमकं नरेंद्रचा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे बाहेर फिरणं पण आम्हाला अशक्य होतं. बाळ, त्यात पाऊस, हे सगळ्याच गोष्टी जुळून येत नव्हत्या. त्यामुळे जेवढं शक्य होईल ना तेवढं आम्ही करू शकलो. ऑफिसनंतर नरेंद्र माझ्यासोबत आले होते. मग महाद्वार रोडला गेलो, ज्या काही थोड्याफार वस्तू लागणार होत्या त्या घेतला, पण सगळंच आम्हाला जे हवं होतं ते नाही घेता आलं, कारण अंधारसुद्धा झाला होता, त्यात गर्दी, पाऊस असं सगळं चालू होतं. मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो. आता ऑब्व्हियसली ऑटोनेच आलो, कारण नरेंद्रना अजून गाडी चालवता येत नाही, प्लास्टर काढायला अजून उशीर आहे. घरी आलो, सर्वात आधी राजनंदिनीसाठी घावणं काढली, कारण तिला लागली होती भूक. आणि मग ते काढून मी नरेंद्रना दिलं आणि ते तिला भरवत होते. त्यानंतर जाऊन मी सगळं डेकोरेशनचं जे काही माझ्याकडे जुनं साहित्य होतं तर ते घेऊन आले. आता माहिती आहे माझ्या मनासारख्या तर सगळ्या गोष्टी होत नाही आहेत, पण ठीक आहे, बाप्पा सगळ्या गोष्टी गोड मानून घेतो. नको म्हणताना सुद्धा नरेंद्रनी थोडीफार मला हेल्प केली. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. चलो बाय.